आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. तर हरभऱ्याची भाजी ही सर्वांनाच माहिती असते आणि सर्वजण ही बनवून खातात, पण मी कशी बनवते हे तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला, मी इकडे तुरीची डाळ भिजत घातली आहे आणि लसूण सोलून घेतला आणि ठेचून घेतला. नंतर इकडे फोडणीसाठी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं थोडंसं, जेवढं आपल्याला आवडतं तेवढं तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि छान असा लसूण तळून घ्यायचा मस्त आणि भाजी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर हरभऱ्याची भाजी धुत नसतात, जर हरभऱ्याची भाजी जर धुतली तर त्याच्यातला आंबूसपणा निघून जातो आणि भाजीला चव येत नाही, म्हणून हरभऱ्याची भाजी न धुताच आपण कढईमध्ये टाकणार आहोत. तर मी फोडणी देऊन त्याच्यामध्ये हरभऱ्याची भाजी टाकलेली आहे.
खूप जणांना हरभऱ्याची भाजी खूप आवडते, तर याचा पातळ भाजी म्हणजेच गरगटासुद्धा करता येतो. तर ही भाजी वाळवायची आणि त्याचा गरगटा बनवायचा. तर भरपूर अशी खुडून आणतात आणि त्याचं वाळवून ठेवतात आणि ओली भाजीसुद्धा करून खातात. तर ही भाजी जर आपण खुडली तर त्या हरभऱ्याच्या झाडाला भरपूर असे हरभरे म्हणजेच घाटे लागतात, म्हणून ही भाजी खुडायची असते आणि दोन्ही फायदे होतात. भाजी खुडल्यानंतर हरभरा भरपूर लागतो आणि भाजीसुद्धा आपल्याला भाजीला होते. तर याची सुकी भाजी आणि गरगटा भाजी मला तर खूप आवडते, खूप छान लागते ही भाजी, तर सर्वांनाच आवडते. तर याच्यामध्ये मी काय काय टाकते ते तुम्ही बघा. तर मी अशी साध्या पद्धतीनेच भाजी करते, तुम्ही कशी करता हे मला कमेंट करून सांगा. तर हरभऱ्याच्या भाजीला मी लसणाची फोडणी दिली, तेल टाकलं आणि लसणाची फोडणी दिली. त्यानंतर मी तुरीची डाळ भिजत घातली होती. तुरीची डाळ किंवा मटकीची डाळ किंवा मुगाची डाळ, कोणतीही डाळ याच्यामध्ये चालते. तर मी तुरीची डाळ घातली आहे. इकडे बघा, मी बटाट्याची भाजी उकडून बटाटं त्याची पातळ रस्सा भाजी केलेली आहे. साधी बटाट्याची भाजी बनवण्यापेक्षा अशी उकडून बटाट्याची भाजी केली तर एकदम छान आणि चविष्ट भाजी होते. तर इकडे मी चपात्या बनवल्या आहेत आणि ही होती ती रात्रीची भाकरी होती, बाजरीची. काल भाकरी केल्या होत्या तीच भाकरी राहिली होती. आणि बघा, इकडे मी चपात्या पण करून घेतल्या आणि नंतर भाजी शिजायला ठेवली होती. तर भाजी पूर्ण शिजवल्यानंतरच त्याच्यामध्ये कूट आणि तिखट घालायचं, म्हणजे भाजी चिटकत नाही किंवा करपत नाही, अशी छान शिजवून निघते. तर मी ताट झाकून भाजी छान अशी शिजवून घेतली. त्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि लाल तिखट टाकायचं. ज्यांना आवडतं त्यांनी लाल तिखट टाकायचं, नाही आवडत तर मिठाची भाजीसुद्धा केली तरी छान लागते. तर मला लाल तिखटाची भाजी बनवायची होती म्हणून मी लाल तिखट थोडंसं टाकलं आणि ही भाजी बनवली. तर ही भाजी खूप चविष्ट आणि छान लागते. ह्या दिवसामध्ये मस्त हरभऱ्याची भाजी, चिलाची भाजी असे सर्व प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या येतात आणि त्या भाज्या आपण खाल्ल्या तर शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. मग कोथिंबीरच्या पेंड्या पण मी घेतल्या होत्या. इथं चालवते एक जण, त्यांच्याकडून मी विकत पेंड्या घेतल्या. तर त्या पेंड्या मी परत निवडून ठेवणार आहे. निवडून धुवून एका कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या, म्हणजे त्या चांगल्या टिकतात.
निवडलेली कोथिंबीर ही छान टिकते किंवा लसूण कोथिंबीर दोन्ही मिक्स करून बारीक करून ठेवायचं. तर इकडे बघा मी ह्याच्यामध्ये कूट आणि चटणी टाकलेली आहे. मीठ पण अगोदरच टाकलं होतं. तर भाजी शिजण्यासाठी मी अगोदरच मीठ टाकलं होतं आणि नंतर भाजी चांगली शिजली आहे. याच्यामध्ये मी आता कूट, लाल तिखट घातलेलं आहे. तर सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. सगळं मिक्स झालं तर त्याच्यामध्ये चव उतरते आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर मग भाजी काढून ठेवायची. तर अशा प्रकारे मी 15-20 मिनिट तर भाजी ही शिजवली, कारण थोडीशी सुकलेली असल्यामुळे थोडं जास्त शिजवावं लागलं. आणि याच्यामध्ये तुरीची डाळ तर खूप छान लागते, मला खूप आवडते. तर अशा पद्धतीने मी भाजी करते. आता प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळी भाजी येते, तर त्या प्रत्येक सीझनमध्ये आपण प्रत्येक भाजी खाल्ली पाहिजे. तर सीझनमध्ये जी भाजी येईल ती खाल्ली तर आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक असतं. तर कोणतीही भाजी उन्हाळ्यामध्ये वेगळी भाजी असते, तांदूळचा कुंजीर असतो आणि आता तीसुद्धा भाजी असते रानभाजी, आणि चील, चाकवत, माठ अशा भरपूर प्रकारच्या भाज्या असतात. आणि सर्वात जास्त म्हणजे हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी खुडून विकायलासुद्धा घेऊन जातात काहीजण, कुणी विकत घेतं तर कुणी शेतातून खुडून आणतं आपल्या आपल्या शेतातून. तर आमच्या इथे शेतात असल्यामुळे मी तीच भाजी आणली होती. तर तुम्हाला कशी वाटली भाजी नक्की कमेंट करून सांगा. आणि या जेवायला छान बटाट्याची भाजी, हरभऱ्याची भाजी आणि चपाती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.